शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब. आकाश.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, अरे तुम्हाला काय तहान भूक वगैरे काय आहे की नाही?
हॅलो हॅलो. अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे मानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, सरसेनापती, हिंदू धर्मरक्षक, मान्यता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. शेतकऱ्यांचे कैवारी, सर्व कष्टकऱ्यांचे कैवारी, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, महाराष्ट्राच्या विधान भवनामध्ये मी हिंदू म्हणून सांगणारे, देशाच्या इतिहासातील पहिले आणि पहिले एकमेव मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा.
बरं ठीक आहे, आता थांबा जरा, जरा थोडं बोलतो, नाहीतर घोषणेच्या ऐवजी भाषणच व्हायचं. नाही, तुमचं प्रेम अफाट आहे आणि खरंच मी भाग्यवान आहे. आज माझ्याकडे त्यांनी पक्ष फोडलाय, पक्ष चोरलाय, धनुष्यबाण आपली निशाणी चोरले, तरी देखील जातोय तिथे गर्दीच गर्दी उसळते आणि हे बघितल्यानंतर त्यांच्या पोटात आणखीन दुखतंय.